स्वयंसेवक कार्यकर्त्यांमुळे भाजप सत्तेवर, ज्येष्ठ नेते सुरेश आपळे. कोरेगावात भाजपचा स्थापना दिवस कार्यक्रम उत्साहात. भारतीय जनता पक्षाची 1980मध्ये अटल बिहारी वाजपेयी व लालकृष्ण अडवाणी यांच्या नेतृत्वाखाली स्थापना झाली होती. सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे फक्त दोन खासदार असलेल्या भाजपचे आज 240 खासदार आहेत, असे प्रतिपादन भाजपचे ज्येष्ठ मार्गदर्शक सुरेश आपळे यांनी केले. भाजपचा स्थापना दिवस कोरेगाव येथील जुना मोटर स्टँडवरील दिलीप मल्टीपर्पज हॉलमध्ये साजरा करण्यात आला. त्याप्रसंगी श्री आपळे हे जनसंघ ते भाजप या विषयावर बोलत होते. प्रारंभी प्रभू श्रीराम, भारतमाता व युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांनी केले. यावेळी पक्षाचे जिल्हा सरचिटणीस सुनील शिंदे, ज्येष्ठ नागरिक आघाडीचे जिल्हाध्यक्ष बबनराव कांबळे, डॉक्टर सौ अरुणाताई बर्गे, प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, नगराध्यक्षा दीपाली महेश बर्गे, ज्येष्ठ नेत्या सुरेखाताई पाटील, कोरेगाव तालुकाध्यक्ष संतोष आबा जाधव, कोरेगाव तालुका भाजपा महिला मोर्चा अध्यक्षा उज्ज्वलाताई बर्गे, ज्येष्ठ नेत्या मीनाताई बर्गे, लासुर्णेचे माजी सरपंच प्रशांत भाऊ सपकाळ, शिवसेनेचे तालुकाध्यक्ष संजय काटकर, नगरसेवक साईप्रसाद बर्गे, नगरसेवक संतोष काका बर्गे, नगरसेविका वनमालाताई बर्गे, शीतल बर्गे, संजीवनी बर्गे, संगीता ओसवाल, स्नेहलताई आवटे, भाजपच्या शहराध्यक्षा पल्लवीताई शिंदे, शोभा सावंत, आरती माने, सरचिटणीस वैशाली गायकवाड, नलिनीताई बर्गे, बेटी बचाव बेटी पढावच्या तालुकाध्यक्ष श्यामल शिंदे, पैलवान दीपक फाळके आदी मान्यवर उपस्थित होते. बबनराव कांबळे म्हणाले, आज आपल्या एकजुटीमुळे राज्यात, देशात हिंदुत्ववादी सरकार स्थापन झाले. प्रत्येकाने आपल्या गावातील बूथ कमिट्या सक्षम करून आता जिल्हा परिषद, पंचायत समिती ताब्यात घेण्याची तयारी करावी. यावेळी भाजप महिला आघाडीच्या अनेक पदाधिकारी उपस्थित होत्या. भारतीय जनता युवा मोर्चाचे सातारा मंडलाध्यक्ष निलेश नलावडे, कोरेगाव तालुकाध्यक्ष निलेश यादव, किसन कदम, दीपक पिसाळ, दीपक फाळके, दिलीप पवार, सुनील वाघ, रमेश माने आदींसह पक्षवाढीसाठी आजवर योगदान दिलेल्या कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात आला. संतोष नलावडे यांनी सूत्रसंचालन केले. संतोष जाधव यांनी आभार मानले.
आपण संघर्ष केला 2099, 1999 पासून आणि 2014 साली पहिल्यांदा मोदी
छत्रपती शिवाजी महाराज की.
राष्ट्रीय सहसंघटन मंत्री माननीय शिवप्रकाशजी, आपले प्रदेश, आपले कार्याध्यक्ष.
हा देखील एक विलक्षण योगायोग आहे. प्रभू रामांचं मंदिर अयोध्येमध्ये तयार होऊन रामलला विग्रह रूपाने त्या ठिकाणी स्थापित झाल्यानंतर यावर्षी श्री रामनवमी आणि भारतीय जनता पक्ष स्थापना दिवस एकाच आला. मला असं वाटतं केवळ योगायोग नाही, विलक्षण अशा प्रकारचा करण्याकडे अत्यंत ही वाटचाल करून दाखवली, त्याबद्दल महाराष्ट्राच्या भारतीय पक्षाचं मी अभिनंदन करतो. आणि आपल्या दीड सदस्यांमुळे पुन्हा पाठीवरचा सर्वात पक्ष म्हणून आपला भारतीय जनता पक्ष झालेला आहे, हे सांगताना मला अत्यंत आनंद होतोय. आणि आपल्याला कल्पना आहे की आपली सदस्यता ही सायंटिफिक पद्धतीनं केलेली, डिजिटल पद्धतीनं केलेली सदस्यता असल्यामुळे या सदस्यतेमध्ये बोगस सदस्य नाही, घरी बसून कागदावर केलेले सदस्य नाही, तर खऱ्या अर्थानं प्रत्येकाचा नंबर आज आपल्याकडे आहे. एक प्रकारची युनिक आयडेंटिटी प्रत्येकाची त्या नंबरमुळे आपल्याकडे आहे. त्यामुळे अतिशय प्रामाणिक अशा प्रकारची सदस्यता आपण केली आहे आणि हे लक्ष
जाऊन आणि बाकी राज्यात तर असं होतं, बाकी राज्यामध्ये की 20,000 30,000 रेफरल कोडवर एक एक व्यक्ती 20,000 30,000 सदस्य करू शकला, पण महाराष्ट्रात तसं नव्हतं. आपल्या महाराष्ट्राला फक्त 1,000 सदस्य संख्या करण्याची एका कार्यकर्त्याला मुभा होती. मला अभिमान आहे, 1 1 लाख मिळून करत असताना या राज्यात एक कार्यकर्त्यांनी सक्रिय सहभाग घेतला आणि मी त्या देवदूत कार्यकर्त्याचे आहोत. काही काही नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, काही भाजपच्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी 2-2 हजार.